श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात एकादशी तिथीला विशेष महत्त्व आहे. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात दोन एकादशी तिथी येतात. त्यानुसार वर्षभरामध्ये एकूण चोवीस एकादशी असतात. एकादशी तिथी श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. त्यात कामिका एकादशीचे विशेष महत्त्व आहे. सध्या आषाढ महिना सुरू असून या महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथी एकतीस जुलै रोजी आहे. या दिवशी कामिका एकादशी साजरी केली जाईल. या दिवशी ध्रुव योग आणि सर्वार्थ सिद्ध योग जुळून येत आहेत. कामिका एकादशीचे व्रत केल्याने व्यक्तीला श्रीहरी विष्णूंची कृपा प्राप्त होते. तसेच व्यक्तीचे सर्व पाप आणि संकटांपासून मुक्ती मिळते. मनुष्याला मोक्षाची प्राप्ती होते. कामिका एकादशीची पूजा केल्याने पितरांचे देखील आपल्याला आशीर्वाद मिळतात आणि पितृदोष दूर होतो. या दिवशी दानधर्म करणे देखील अतिशय लाभदायक ठरते. या एकादशीला ध्रुव योग त्याचबरोबर सर्वार्थ सिद्ध योग जुळून येत आहे आणि या शुभ योगांमध्ये श्रीहरी विष्णूंची उपासना करणे अतिशय शुभ मानलं जातं आणि फलदायी ठरतं. भाविकांच्या सर्व मनोकामना सुद्धा पूर्ण होतात. एकादशीच्या दिवशी आपल्याला श्रीहरी विष्णूंची पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे. हे उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणाऱ्या सर्व दोषांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. आणि म्हणूनच आपल्याला कामिका एकादशीच्या दिवशी एक रुपयाच्या नाण्याचं अतिशय प्रभावी उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये इतका पैसा येईल की आपल्याला सांभाळता येणार नाही. धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होणार आहे. लक्ष्मी प्राप्तीकरता सर्वात प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. कामिका एकादशीच्या दिवशी श्रीहरी विष्णूंच्या उपेंद्र रूपाची पूजाही केली जाते, कारण श्रीहरी विष्णू आषाढी एकादशीपासून योग निद्रेत जाऊन ते झोपतात. कामिका एकादशीच्या व्रतामुळे आपल्याला श्रीहरी विष्णू आणि महादेवांची कृपा आशीर्वाद हे प्राप्त होतात. कामिका एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे तुम्हाला वस्त्र हे परिधान करायचे. सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजाही करून घ्यायची. श्रीहरी विष्णूंना तुम्ही जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करून घेऊ शकतात. त्यानंतर त्यांना स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना हळदीने किंवा चंदनाने तुम्हाला टिळक हा लावून घ्यायचा आहे. त्यांना पिवळी फुलं, पिवळी फळं तुम्हाला अर्पण करून घ्यायची, धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे, त्यांना नैवेद्य अर्पण करून घ्यायचं आणि घरातल्या प्रत्येक सदस्याने श्रीहरी विष्णूंना तुळशीचं एक एक पत्र आपल्या मनातली इच्छा बोलून अर्पण करायचं आहे. असं केल्यामुळे आपल्या मनातल्या प्रत्येक मनोकामना श्रीहरी विष्णू पूर्ण करतात. अगदी तुमच्यापासून माझ्या पण प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये दु काही दोष असतात की आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळायला लागेल, त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त व्हायला लागेल, ज्यामुळे आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होईल. हा उपाय आपण कामिका एकादशीच्या दिवशी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात. ह्या उपायाकरता आपल्याला एक रुपयाचं एक नाणं लागणार आहे. आपल्याला देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे एक रुपयाचं नाणं आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि एक वेळा आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर एक माळ म्हणजे एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. ह्या दोन्हीही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होतात. आता त्यानंतर हे एक रुपयाचं जे नाणं आहे ते आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलून श्रीहरी विष्णूंच्या चरणावर अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एक तुळशीचं पत्रसुद्धा श्रीहरी विष्णूंना आपल्या मनातली इच्छा बोलून अर्पण करायचं आहे. जे एक रुपयाचं नाणं ठेवलेलं त्यावर आपल्याला ते तुळशीचं पत्र अर्पण करायचं. आता हा एक रुपयाचं जे नाणं आहे ते आपल्याला संपूर्ण दिवसभर, संपूर्ण रात्रभर तिथेच ठेवायचं आहे. आता दुसऱ्या दिवशी आहे गुरुवार. गुरुवार हा श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. त्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं, स्नान करायचं आहे आणि देवपूजाही करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला एक लाल रंगाचं कापड घ्यायचं आणि त्यामध्ये हा एक रुपयाचं जे नाणं आपण श्रीहरी विष्णूंच्या चरणावर अर्पण केलेलं तर तिकडनं उचलायचं आहे आणि त्या कपड्यामध्ये आपल्याला बांधायचं आहे. त्याची एक पोटली तयार करायची आहे. आता ही पोटली तुम्ही तुमच्या घरामध्ये जिथे तिजोरी असते, जिथे तुम्ही धन ठेवता तिथे ठेवलं तरीही चालणार आहे किंवा तुमच्या पाकिटामध्ये ठेवलं तरीही चालणार आहे. आपल्या घरामध्ये किंवा आपल्या पाकिटामध्ये हे नाणं ठेवल्यामुळे आपल्याकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होते. त्यामुळे आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जे दारिद्र्य ते दूर होतं. आपलं पाकिट कधीही रिकामी राहत नाही. उपाय अतिशय साधा आहे, पण त्याचा प्रभाव एवढा मोठा आहे की आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्तीही होणार आहे. आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दारिद्र्य हे नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.